नमस्कार, मी गणेश दिलीप काकडे, जारकरवाडी गावचा रहिवासी आहे आणि जिल्हा परिषद गटामध्ये जारकरवाडी पारगाव येथून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आज मी पोंदेवाडी गावामध्ये गडदादेवीच्या उत्सवानिमित्त आणि पंदेवाडीचा प्रचार दौरा करत असताना आज गावामध्ये वाडी वस्तीवरती फिरलो, तर वाडी वस्तीवरती फिरत असताना गावात खूप मोठे प्रश्न आहेत. ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी पोंदेवाडी गाव ग्रामस्थांना शब्द दिलेला आहे की पाणी प्रश्न असेल, रस्ता पांदन रस्ता असेल, आरोग्यविषयक गोष्टी असेल, दवाखाने असेल किंवा ज्या महिला आहेत, महिलांना येण्या जाण्यासाठी ज्या काही गाड्यांच्या दुरवस्था किंवा येण्या जाण्यासाठी पर्यायी मार्ग नाही आहेत, त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि त्याच पद्धतीने जर पोंदवाडी गावामध्ये ज्या ज्या काही गोष्टींची उणिवा आहेत, त्या उणिवा भरून काढण्यासाठी मी येणाऱ्या भविष्यामध्ये जिल्हा परिषदेमध्ये मी माझा आवाज घुमावणार आहे आणि या सरकारला याचा नक्कीच या पोंदेवाडी गाव ग्रामस्थांसाठी सरकारला मी त्याचा जाब विचारणार आहे आणि जनतेचे प्रश्न मी मार्गी लावायचा प्रयत्न करणार आहे.